नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sankalp Academy Pune मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरू करूयात. आजची पहिली न्यूज आहे रेपो दरात, आरबीआयच्या रेपो दरामध्ये कपात. सो गेले काही दिवसामध्ये आपण बघितलं की गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या इकॉनॉमीमध्ये पैसे पुश करण्याच्या पॉलिसी आहेत, म्हणजे स्वस्त पैशाचे धोरण आहे आणि त्यामुळेच बजेटमध्ये गव्हर्नमेंटनं, सरकारनं इन्कम टॅक्समध्ये बारा लाखापर्यंतच्या इन्कम टॅक्समध्ये सूट दिलेली आहे. आता आरबीआयने पण पहिल्यांदाच पंचवीस बेसिस पॉईंटची कपात केलेली आहे. म्हणजे काय, आता बँकांना कर्ज स्वस्त मिळणार. मग बँकांना कर्ज स्वस्त मिळालं तर सर्व जनतेला पण कर्ज स्वस्त मिळणार. आता बेसिस पॉईंट म्हणजे काय, तर हंड्रेड बेसिस म्हणजे वन पर्सेंट असतो, वन पर्सेंट. जर तुम्हाला ट्वेंटी फाय बेसिस पॉईंट असेल तर ह्याचा तर डिवाइड बाय हंड्रेड करा तर zero point twenty five percent एवढा कमी झालेला आहे. म्हणजे आता किती आहे, सिक्स पॉईंट ट्वेंटी फाय आहे. म्हणजे पूर्वी किती होतं, सिक्स पॉईंट फिफ्टी पर्सेंट होतं. कोरोना नंतर, कोरोनाच्या वेळेस गव्हर्नमेंटनं चार टक्क्यापर्यंत खाली आणला होता रेपो रेट. त्यानंतर कन्सिस्टंटली रेपो रेट वाढत गेला होता. कोरोनानंतर म्हणजे आता पाच वर्षानंतर पहिल्यांदा पाच वर्षानंतर पहिल्यांदा ही कपात करण्यात आलेली आहे. आणि याचं कारण असं आहे की इन्फ्लेशन म्हणजे महागाई आता आटोक्यात आलेली आहे, त्यामुळे आता गव्हर्नमेंट इंटरेस्ट रेट कमी करू शकतं आणि त्यामुळे ग्रोथला चालना मिळू शकते. सो इंटरेस्ट रेट कमी करण्यामागे कारण काय आहे, तर ग्रोथ वाढावी, ग्रोथ वाढावी. आता कर्ज घेणे स्वस्त होईल यामुळे आणि आर्थिक क्रियाकलापांना चालना देण्याच्या उद्देशाने या हालचालींचं म्हणजे हालचाली केलेल्या आहेत. सो यांना काय होणार आहे, कर्ज स्वस्त होणार आहे. सो तुमचे ई एम आय वगैरे असतील ते कमी होतील पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंटनं, तुमचे होम लोन्स वगैरे असतील त्याचे इंटरेस्ट रेट थोडे कमी होतील. हे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. पुढे आरबीआयची जी एम पी सी मीटिंग आहे त्याचे काय हायलाईट बघूया. काय आहे पहिला, repo rate reduce by twenty five basis point twenty five basis point to six point twenty five percent, सहा पॉईंट फाईव्ह पर्सेंटपासून. आणि स्टान्स जो आहे तो न्यूट्रल आहे आरबीआयचा. सेकंड आहे standing deposit facility rate at six percent आणि marginal standing facility rate at six point five percent. तर मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी म्हणजे ओव्हरनाईटसाठी ज्यावेळेस बँक आरबीआयकडून एक्स्ट्रा पैसे उचलते त्या पैसे उचलण्यासाठी जो रेट असतो, इंटरेस्ट रेट असतो, त्याला मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी रेट म्हणतात, जो की सिक्स पॉईंट फाईव्ह पर्सेंट आहे. तर लक्षात घ्या, रेपो रेट किती आहे सिक्स पॉईंट ट्वेंटी फाईव्ह आणि मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी किती आहे सिक्स पॉईंट फाईव्ह. तर हा नेहमीच थोडा जास्त असतो याच्यापेक्षा. आणि स्टँडिंग फॅसि स्टँडिंग डिपॉझिट फॅसिलिटी काय आहे, तर बँकेकडून आरबीआय पैसे काढून घेणार, आलं लक्षामध्ये. आणि तो किती आहे, सिक्स पर्सेंट आहे. म्हणजे आता बँकेकडून बँकेकडून जर आरबीआय पैसे घेत आहे ह्याचा अर्थ काय आहे, तर इकॉनॉमीमधून बँकेला पैसे काढून घ्यायचे आरबीआयला. तर या ठिकाणी काय होणार आहे, आपण म्हणू की बँकेकडून बँकेने जर का आरबीआयने जर का लोकांकडून पैसे काढून घेतले किंवा आपल्या दुसऱ्या ज्या बँकेचे त्यांना पैसे काढून घेतले तर मार्केटमध्ये पैशाची तंगी निर्माण होते. म्हणजे काय की महागाईच्या वेळेस या तत्व वापरलं जातं, सो महागाई कमी होते यामुळे. सो हा जो रेट असतो हा नेहमी रे रेपो रेटपेक्षा पॉईंट ट्वेंटी फाईव्ह किंवा थोडा कमीच असतो. सो स्टँडिंग फॅसिलिटी रेट हा कमी असतो आणि मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी रेट हा थोडा जास्त असतो रेपोपेक्षा. थर्ड काय, real G D P growth rate projected किती आहे, सिक्स पॉईंट सेवन पर्सेंट. हे लक्षात ठेवा, हे विचारू शकतात. C P I inflation for forecasted at four point eight percent for F Y twenty five and four point two percent for F Y twenty six. So inflation कमी झालेले आहे. आता ह्या सर्व गोष्टी लिंक आहे, लक्षात घ्या. इन्फ्लेशन कमी झालेलं आहे, इन्फ्लेशन कमी झालेलं आहे, त्यामुळे आरबीआयनं रेपो रेट कमी केलेला आहे. सो रेपो पण रेट कमी केलेला आहे, कारण रेपो रेट कमी केल्यावर कर्ज स्वस्त होतात, त्यामुळं आर्थिक उलाढाली वाढतात आणि त्यामुळे काय होतं, जी डी पी वाढायला किंवा उत्पादन वाढायला मदत होते. सो ह्या दोन गोष्टी एकमेकांवरती डिपेंड आहेत. जर इन्फ्लेशन वाढलं तर रेपो रेट सुद्धा वाढणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे बघूया. Bank dot in domain हे रिझर्व्ह बँकेने एक इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. तुम्ही आता लक्षात घ्या, तुम्ही आता आज काही गेल्या काही महिन्यापासून तुम्ही जेव्हा फोन लावता तेव्हा तुम्हाला एक सतर्कतेची बातमी येते की तुम्ही सावध राहा कोणत्याही कॉलपासून, किंवा तुम्हाला काही मेल आला, मेसेज आला तर त्यामध्ये तुमची फसवणूक केली जाऊ शकते. या प्रकारचे तुम्हाला सध्या एक प्रकारचे व्हिडिओ कॉ म्हणजे कॉल लावता तुम्ही दुसऱ्याला, त्यावेळेस पण तुम्हाला अशा प्रकारची रिंगटोन ऐकायला येते. त्याचं कारण काय आहे की फायनान्शियल जे फ्रॉड आहे त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि बँकेमधून आम्ही बोलतोय किंवा गव्हर्नमेंटचे ऑफिसर म्हणून आम्ही बोलतोय अशा प्रकारचं एक प्रकारचं कॅम्पेन केली जाते आणि त्यातून लोकांची फसवणूक केली जाते. मग आता आरबीआयने काय केलेलं आहे की लोकांना कळावं म्हणून हे बँक डॉट इन नावाचं एक डोमेनच आता सुरू केलेलं आहे. म्हणजे जर बँक डॉट इन कडून तुम्हाला मेल आलेला नाहीये तर तो फसवा असू शकतो. सो एक आणि बँक डॉट इन डोमेन कोणाला दिला जाईल तर तो ऑब्व्हियसली बँकांनाच दिला जाईल. म्हणजे जर का तुम्हाला इथून मेल आला तर तुमचं ते ऑथेंटिक तुम्ही समजू शकता. सो याचा मेन उद्देश काय आहे की वापरकर्त्यांना कायदेशीर बँकिंग वेबसाईट ओळखण्यात मदत होईल. सो ज्या ऑथेंटिक बँक्स आहेत त्यांना आता बँक डॉट इन हे डोमेन दिलं जाईल. सो याचा एकंदरीत पर्पज काय आहे तर लोकांची फसवणूक कमी व्हावी, लोकांना ओळखता यावं. फसक्या फसव्या वेबसाईटपासून जे अस्सल ओरिजिनल वेबसाईट आहे त्यांचं वेगळे पण दिसेल, कारण ज्या बँका किंवा ज्या एंटिटी ह्या बँका नाही आहेत आणि ते फसवणूक करतायत त्यांना बँक डॉट इन हे डोमेन मिळणार नाही. सो हे महत्वाचं आहे, बघून घ्या.
तिसरा आहे "बेटी बचाओ बेटी पढाओ". हे गेले काही दिवस वारंवार चर्चेत आलंय. आपण दोन वेळा आतापर्यंत हा मुद्दा घेतलेला आहे. याच योजनेच्या धर्तीवरती ओडिसामध्ये सुद्धा एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. पण दुसऱ्या राज्याच्या ज्या योजना आहेत ते महाराष्ट्रासाठी फारशा तेवढ्या महत्त्वाच्या नाही आहेत, पण आपल्याला ही योजना महत्त्वाची आहे. आयोगाने पण ह्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. सो यातले आपण एक रिवाईज होईल म्हणून आपण हा टॉपिक पुन्हा घेतलेला आहे की या योजनेचा मेन उद्देश काय होता? लिंग असमतोल कमी करणे, बाल लिंग गुणोत्तर सुधारले पाहिजे. या दोन उद्देशासाठी म्हणून "बेटी बचाओ बेटी पढाओ" हे अभियान सुरू केलेलं होतं. मुलींचे जगणे, संरक्षण आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणे. बावीस जानेवारी दोन हजार पंधरामध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती. स्त्री भ्रूण हत्या आणि बालविवाह या सामाजिक समस्यांचे निराकरण करणे, म्हणजे लहान मुलींना जास्तीत जास्त प्रमोट करण्यासाठी त्यांचं त्यांनी शिक्षण घ्यावं. तुम्ही जर बघित असेल, प्रत्येक राज्यामध्ये लहान मुलींसाठी शिक्षण, बसचे पासेस वगैरे फ्री करणं, त्यांना स्कॉलरशिप देणं, या प्रकारचे बऱ्याच योजना हे याच अंतर्गत आलेले आहेत. सो ही एक महत्वाची योजना आहे. पुढे हे आता एक नवीन सुरू झालेलं आहे बघा, Negotiated Dealing System Order Matching Platform. सगळ्यांनी शेअर मार्केट बघितलं असेल. शेअर मार्केटमध्ये आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनमधून एक कंपन्यांचे जे शेअर्स आहेत ते खरेदी आणि विक्री करू शकतो. पण आतापर्यंत आपण जे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटचे जे डेट्स, बॉन्ड्स वगैरे जे आहेत ते खरेदी विक्री नॉर्मली करू शकत नव्हतो. आणि यांची खरेदी विक्री जी होती त्या फक्त बँकिंग सिस्टम किंवा वेगवेगळ्या संस्था, कंपन्या यांच्यापुरतं ते मर्यादित होतं, म्युच्युअल फंड्स वगैरे. सो आता त्यांनी ही जी गव्हर्नमेंट किंवा सरकारी कर्जरोखे आहे ते खरेदी विक्री करण्याची आता सिस्टम ऑनलाईन सुरू झालेली आहे. याचा मेन उद्देश काय आहे की सामान्य माणूस सुद्धा हे खरेदी विक्री करू शकला पाहिजे. त्याला इलेक्ट्रॉनिक प्लॅटफॉर्म, एखाद्या ॲपमधून ह्या गोष्टी विकत घेता आल्या पाहिजेत. सो हे काय आहे? N N D S O M हे आरबीआयद्वारे व्यवस्थापित केले जाणारे इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे. सो काय आहे? हा ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे. जसे आपले शेअर मार्केटमध्ये ज्यांनी ट्रेडिंग केलंय त्यांचे जे ट्रेडिंग प्लॅटफॉर्म असतात तसंच हा एक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे. हे सर सरकारी कर्जरोख्यांचा दुय्यम बाजार सुलभ करते. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर का सरकारी कर्जरोखे घेतलेत आणि त्याला आता मुदत संपायच्या आधी त्याला पैशाची गरज पडली आणि त्याला ते मार्केटमध्ये विकायचे असतील तर त्याला आता ते करणं सोपं जाईल. यामुळे काय होईल की कर्ज सरकारी कर्जरोख्यांची लिक्विडिटी वाढेल आणि जास्तीत जास्त लोक इन्व्हेस्ट करतील सरकारी कर्जरोख्यामध्ये आणि त्यामुळे सरकारला मार्केटमधून पैसे रेज करणं हे सोपं जाईल. तुम्ही आता आठवत लक्षात घ्या की ज्यावेळेस अदानीचा इश्यू झाला होता आणि युएस मध्ये अदानीवरती जी केस लागू केली होती त्यामुळे त्यांनी तो मुद्दा वापरला होता की अदानीने युएस मध्ये कर्जरोख्यांमधून तिथल्या पैसे उचललेले आहेत, म्हणजे तिथल्या बॉन्ड मार्केट डेट जे आहे, डेट कर्जरोख्यांचं जे मार्केट आहे तिथून पैसे उचललेले होते, त्यामुळे तिथलं कोर्ट त्याला इन्व्हेस्टिगेट करू शकतं असा मुद्दा होता. म्हणजे काय आहे की आपल्या इथे लोक एवढं इझिली पैसे रेज करू शकत नाहीत, कारण त्याची लिक्विडिटी नाहीये. तुम्ही एखाद्या कंपनीचं कर्जरोखे लगेच खरेदी विक्री करू शकत नाही, ते फक्त काही बँकांपुरतं म्युच्युअल फंड पुरतं मर्यादित होतं. पण त्यामुळे काय की कंपन्यांची पैसे रेज करण्याची कॅपॅसिटी कमी होते आणि मग त्यांना बाहेर जावं लागतं. आता सरकारचा पण तोच मुद्दा होता. पण आता हे कर्जरोखे जर का तुम्हाला इझिली दुय्यम मार्केटमध्ये म्हणजे सेकंडरी मार्केट, आपण जे बीएससी एनएससी म्हणतो ते पण सेकंडरी मार्केट आहे, शेअर मार्केट हे पण एक प्रकारचं सेकंडरी मार्केट आहे. I P O initial public offering जे असते आयपीओ ते प्रायमरी मार्केट आलं आणि ही शेअर मार्केट ते सेकंडरी मार्केट आहे. तसं हे कर्जरोख्यांचं सेकंडरी मार्केट होईल. काय होईल? कर्जरोख्यांचं सेकंडरी मार्केट होईल. Negotiated dealing system order matching platform August दोन हजार पाच मध्ये सादर करण्यात आले. याने अकार्यक्षम टेलिफोन आधारित व्यापाराची जागा घेतली. ही प्रणाली सदस्यांना निनावीपणे बोली आणि ऑफर ठेवण्याची परवानगी देते, ज्यामुळे बाजारात पारदर्शकता वाढते. म्हणजे तुम्ही कसं आता तुम्ही जेव्हा एखाद्या कंपनीचे शेअर विकत घेता त्यावेळेस तुम्हाला तुमचं नाव वगैरे काही द्यावं लागत नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून एखाद्या खरेदी विक्री करू शकता. तसं आता हे कोणीही खरेदी विक्री करू शकेल. आता सध्या सध्याची जी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये सदस्य कोण आहे? बँका, प्राथमिक डीलर्स, विमा कंपन्या, म्युच्युअल फंड्स हेच याचे सदस्य आहेत आणि तेच खरेदी विक्री करू शकतात. आता या संस्थांनी आरबीआय कडे सबसिडरी जनरल लेजर खाती राखली पाहिजेत. आता नवीन धोरणासह पात्र स्टॉक ब्रोकर जे आहेत ते सुद्धा आता अर्ज करू शकतात. म्हणजे जे स्टॉक ब्रोकर म्हणजे आता झिरोधा वगैरे जे आहेत, ग्रो ॲप आहे, असे जे कंपनी आहेत ते सुद्धा आता स्टॉक ब्रोकर आहेत ते सुद्धा अशा प्रकारचे म्हणजे ते मेंबर होऊ शकतात ह्याचे, ज्यामुळे त्यांना वैयक्तिक ग्राहकांना सरकारी सिक्युरिटीजमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी प्रवेश मिळेल. म्हणजे त्यामुळे आता कोणताही सामान्य माणूस सरकारचं कोणतंही कर्जरोखे खरेदी विक्री करू शकतो. सो हे तुम्हाला अंदाज येत नसेल पण हे खूप मोठं पाऊल आहे. यामुळे सरकारला पैसे उभारण्यासाठी सारखं बाहेर बघावं लागणार नाही आणि लोकांना सुद्धा कर सरकारी कर्जरोखे म्हणजे की सगळ्यात स्ट्रॉंग आहे, लक्षात घ्या, स्ट्रॉंग इन्व्हेस्टमेंट आहे, कारण सरकारने दिलेलं कर्ज आहे. भारत सरकारने जर भारतीय लोकांना कर्ज दिलं तर ते सर्वात स्ट्रॉंग आहे. कारण तुम्ही जर बँकेमध्ये एफ डी ठेवली तर ती पण तुम्हाला पाच लाखापर्यंत सेफ आहे, त्यापुढे पैसे बुडू शकतात बँक बुडली तर. पण सरकारी कर्ज रोखे जोपर्यंत सरकार बुडत नाही तोपर्यंत तुमचे सरकार म्हणजे देशच तुमचा बँकरप्ट होत नाही तोपर्यंत ते कर्ज रोखे व्हॅलिड असतात. सो या नवीन बदलामुळे सरकारला पण इझिली पैसे रेज करता येणार आहेत आणि सामान्य माणसांना सुद्धा इझिली सरकारी कर्जरोख्यामध्ये पैसे लावता येणार आहे, जे की आधी फक्त बँका, म्युच्युअल फंड्स, विमा कंपन्या, आपण एल आय सी वगैरे बघतो यांनाच फक्त ते अलाउड होतं.
पुढची न्यूज बघूया. The universe largest structure, याचं नाव ठेवलेलं आहे क्यूपू. सो हे हे जे स्ट्रक्चर दिसतंय हे युनिव्हर्समधलं एक संद असं स्ट्रक्चर आहे जे की सध्याचं लार्जेस्ट स्ट्रक्चर आहे. याची जी लांबी आहे म्हणजे एका टोकाहून दुसऱ्या टोकापर्यंतची ही आहे one point three billion light years light years म्हणजे याची जर लांबी काढायची म्हणलं तर लाईट एकशे तीस कोटी वर्षामध्ये जेवढं प्रवास करेल, लाईट एकशे तीस कोटी वर्षामध्ये जेवढा प्रवास करेल तेवढी लांबी आहे याची. सो हे सर्वात मोठं स्ट्रक्चर आहे, याचं नाव आहे क्यूपू. यात दोनशे क्वाड्रिलियन सौर वस्तुमानाचे आश्चर्यकारक वस्तुमान आहे, म्हणजे खूप मोठं वस्तुमान आहे. याचा आकार चारशे मेगा पार्सेकपेक्षा जास्त पसरलेला आहे, जो एकशे तीस अब्ज प्रकाश वर्षापेक्षा जास्त आहे. त्याची लांबी तेवढी जास्त आहे. विश्व उत्क्रांती समजून घेण्यासाठी आणि वैश्विक मॉडेल्सचे रिफायनिंग करण्यासाठी क्यूपू आवश्यक आहे. म्हणजे याचा वापर काय आहे तर विश्वाची उत्क्रांती. आता लक्षात घ्या, कोणतंही असा प्रश्न आला, कुठली एखादी आपल्याला काहीतरी सापडलं युनिव्हर्समध्ये, एखादं नवीन ग्रह सापडला, एखादा नवीन तारामंडळ सापडलं, काय सापडलं, तेव्हा काही प्रश्न आला तर आपण एक लिहून टाकायचं त्याला सरळ की विश्व उत्क्रांती समजून घ्यायला फायदा पडणार आहे लक्षामध्ये. सो हे एक जनरलाइज स्टेटमेंट आहे, आपण ते लिहून टाकायचं. सुपर क्लस्टर ही प्रचंड रचना आहे ज्यात गॅलेक्सी आणि गॅलेक्सी क्लस्टर्स आणि सुपर क्लस्टरचे गट असतात. सर याच्यामध्ये गॅलेक्सीचे क्लस्टर्स आहेत, म्हणजे खूप मोठं आहे. ठीक आहे. पुढे SWAMIH Fund two point zero, real इस्टेटमध्ये जे काही फायनान्सेसचे आव्हान आहे, प्रॉब्लेम आहे, त्याला टॅकल करण्यासाठी गव्हर्नमेंटनं रिअल इस्टेट क्षेत्रासाठी ही एक स्वामी फंड टू नावाची एक योजना सादर केलेली आहे. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी टार्गेट ठेवलेले की एक लाख युनिट्स जे आहेत ते आपल्याला प्रोव्हाइड करायचे आहेत, पण हे जे युनिट्स असणार आहेत हे अफोर्डेबल हाऊसिंग असणार आहे. अफोर्डेबल हाऊसिंग म्हणजे काय, परवडणारी घरे. आता जर तुम्ही बघितलं परवडणारी घरे, आता जर तुम्ही बघितलं तर घरांच्या किमती खूप वाढलेल्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. मग सामान्य माणसांना घरं उपलब्ध व्हावी सिटीमध्ये, त्यासाठी त्यांनी परवडणारी घरे साठी हे एक टार्गेट ठेवलेले एक लाख निवासी युनिट पूर्ण करण्यासाठी पंधरा हजार कोटीची तरतूद केलेली आहे. आणि हा जो फंड आहे तो एस बी आय कॅपिटल म्हणून जे आहे, एस बी आय कंपनीचा जो ग्रुप आहे तो याचं व्यवस्थापन करणार आहे. स्वामी फंडाच्या पहिल्या टप्प्यापासून अंदाजे पंधरा हजार कोटी जमा झाले आणि निधी परवडणाऱ्या मध्यम आणि मध्यम उत्पन्न श्रेणीमध्ये रेरा नोंदणीकृत निवासी प्रकल्पासाठी कर्ज किंवा वित्त पुरवठा करते. सो एकतर कम ही जे घरं असतील ती रेरा रजिस्टर असतील, म्हणजे लीगल असतील पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे उत मध्यम उत्पन्न श्रेणीच्या आणि परवडणाऱ्या घरांसाठीच फायनान्स करते. सो एकंदरीत सर्व लोकांना घरं मिळावी म्हणून हा योजना आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना पण तुम्ही पहा, म्हणजे एकंदरीत बा जे सिटीमध्ये जे लोक राहतात त्या सर्वांना झोपडपट्टीपासून मुक्तता मिळावी आणि सर्वांना अफोर्डेबल हाऊसिंग उपलब्ध व्हावं म्हणून सरकारने प्रधानमंत्री आवास योजना सुरू केलेली आहे. तसंच थोडं जास्त ज्यांचं इन्कम आहे किंवा थोडं जास्त पैसे ज्यांच्याकडे आहेत त्यांना थोडं अजून चांगलं हाऊसिंगसाठी SWAMIH fund two point zero हा अलोकेट केलेला आहे, जेणेकरून लोकांना त्यांच्या स्वप्नातलं घर घेणं सोपं जाईल. तर हे आहे आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि तुमच्या काही व्हॅल्युएबल सजेशन असतील त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तसंच या जे current affairs आहेत त्याचे एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये काही क्वेश्चन्स हे खाली व्हिडिओच्या खाली देण्यात आलेले आहेत, ते सोडवा आणि आम्हाला सबमिट करा. Thank you.